आज आपण जाणार आहोत एका थंड हवेच्या ठिकाणी, हो, mahabaleshwar. सकाळी 7ला आम्ही निघालो महाबळेश्वरच्या दिशेने. थंडीचे दिवस असल्याने वातावरण अगदी मन प्रसन्न करणारे होते आणि त्यात हे महाबळेश्वरचे निसर्ग सौंदर्य आणि mountain breeze येथे स्टे म्हणजे पर्वणीच. mountain breeze येथे आम्ही 2 दिवस राहणार आहोत. तर हा आमचा आजचा रूम mountain breeze रिसॉर्टला, हॉटेल म्हणू शकतो आपण, रिसॉर्ट ॲज सच. इथे आमच्या सगळ्या बॅग सेटल झाल्या, ड्रोन वगैरे सगळं मोठा एक वीकसाठी बाहेर आहोत मुंबईपासून. सो जरा बॅग लगेज जास्त आहे. रिफ्रेशमेंटची छान सोय आहे इथे, केटल वगैरे पण आहे. टेम्परेचर आत्ताच थोडं थंड वाटायला लागलं आहे. बाथरूम इकडचा फार मोठा आहे, बाथटब, गीझर वगैरे सगळी फॅसिलिटी आहे, टॉयलेटरीज पण आहे, dental kit, shaving kit, then body wash, soothing lotion. छान टिपटॉप सगळं क्लीनली रूम आहे ते, एकदम एक छान फ्रेग्रन्ससुद्धा आहे रूम्समध्ये. वातावरण देखील इकडे सगळं शांत आहे आणि तसंच ह्याच्यामध्ये रूम फ्रेशनर वगैरे खूप छान मेंटेन केलं आहे. बेसिकली ह्या हॉटेलचं खासियत अशी आहे की हा व्ह्यू, इथे डेस्टिनेशन वेडिंगचे प्रोग्राम वगैरे होतात आणि हा व्ह्यू व्हॅलीचा व्ह्यू आहे पूर्ण. तर आता सगळं सामान वगैरे जागेवर लावतो आणि मग आता स्नेहल आणि तेजल गेलेत ऑर्डर करायला. अला कार्ट मेनू आहे, तर आपल्याला काय हवं असेल ते आपण ऑर्डर करू शकतो. तर वाजले 2, सकाळी 7ला निघालो, थोडं थांबत थांबत आलो. घाट रस्ता होता एक अराउंड 50 किलोमीटरचा, पोलादपूर मार्गे आम्ही आलो, तर तो घाट रस्ता लागला. आता जरा फ्रेश होणार आणि जेवायला जाणार. जेवायला बघूया काय आहे ते, भेटू.
आता वेळ झाली होती लंचची. लंचला आम्ही फक्त सूप आणि स्टार्टर घेतले, कारण प्रवासात थोडं खाणं जास्तच झालं होतं, पण फूड इकडचं डिलिशियस होतं. लंच करून आम्ही लॉनमध्ये थोडा वेळ खेळण्यात घालवला.
मला असं आवडतं स्लाईडने जायला खूप खूप. एक, दोन, तीन. Love to slide and the seesaw too. I love to ride on the seesaw every day and slide on the slide every day. This is my fantastic day. Look how my father lives. See? Now you can try. Look. He is.
इथली संध्याकाळ खरंच मनमोहक होती. इथे कितीही वेळ बसून कंटाळा येणार नाही अशी सुंदर जागा आहे ही. या छान वातावरणात बसून आम्ही इव्हनिंग स्नॅक्सचा आनंद घेतला. तर आता <clears throat> 7 वगैरे वाजले असेल आणि कंटिन्युअस क्लायमेट म्हणजे टेम्परेचर जे ड्रॉप होत चाललं आहे. मगाशी आम्ही कॉफी वगैरे पित होतो तेव्हा 22 वगैरे होतं आणि आता 17 की 18 आहे आणि over the night I guess 12-13पर्यंत जाऊ शकेल. तर आता बाहेर थंडी वगैरे खूप होती आणि आता पुन्हा बाहेर निघायचं जरा कंटाळा आलेला, म्हणून मग आम्ही रूमवरच ऑर्डर केला आजचा डिनर. आणि स्नॅक्स भरपूर झाले होते, त्यामुळे इव्हिनिंग स्नॅक्समध्ये सँडविच वगैरे सगळा प्रकार झाल्यामुळे मग आता ठरवलं की थोडं लाईटच खाऊया, म्हणून तर हे एक स्टार्टर पनीर टिक्का, त्यानंतर काश्मीरी पुलाव, दाल फ्राय आणि स्टीम राईस एवढंच मागवलं. आणि आता जेवण करू आणि लवकर झोपून सकाळी लवकर निघायचं आहे बाकीच्या गोष्टींसाठी. काय बोलायचं यज्ञ, बोल.
खूप आणि आता मी टीव्ही बघत मस्त जेवण खाणार आणि झोपूया.
चालेल.
Bye bye Mumbai camera.
Hello. तर आता डिनर झाला आमचा. वातावरण एकदम छान आहे, मस्त थंडी अनुभवायला मिळते इथे. फूडची टेस्ट म्हणाल तर ओव्हरऑल छान होती. थोडंसं स्पायसी होतं, पण इथे गरज आहे त्यामुळे खरंच छान होती. तर उद्या काही mahabaleshwar मधले पॉईंट्स एक्सप्लोअर करायचे आहेत.
त्यामुळे लवकर झोपतो आणि गुड नाईट. उद्या भेटू. Good night.
Good night.
Good night.
Bye. Sorry, यज्ञाचं good night करणं बाकी आहे. यज्ञ,
Good night. Have a lucky day.
काहीतरी एक्स्ट्रा असतंच याचं.
Lucky day.
Good morning. आता ठरल्याप्रमाणे एक 9 वाजेपर्यंत आम्ही निघणार होतो साईट सीइंगसाठी. तर आता सगळी तयारी झाली, साईट सीइंगसाठी निघतो आहे. स्नेहल, तेजल तयार रेडी आहेत. यज्ञा, से हाय.
Hi.
तर आता ब्रेकफास्ट करू. ब्रेकफास्टला बघूया काय आहे आणि त्याप्रमाणे लगेच साईट सीइंगसाठी जे जवळपास ऑप्शन्स आहेत ते एक्सप्लोअर करायला निघूया. चला. इडली आहे ना?
कॉर्न घेऊया दादा.
यज्ञा, काय खाणार आहे? ब्रेकफास्टला बुफे होता, व्हरायटी होते, पण आज काय माहीत नाही, जास्त काही खाण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे नेमकंच एक मेदूवडा वगैरे असं आणि थोडं कॉर्न, स्वीट कॉर्न, कॉफी एवढंच खाऊन निघालो. थंडी खूप आहे आता इथे. आणि हां, बोल.
थोडीशी थंडी आहे.
थोडीशी थंडी आहे, सांग ना मग त्यांना.
थोडीशी थंडी आहे.
मास्क काढून, मास्क.
पण चांगलं आहे आता.
आता कुठे जाणार आहेस ते सांग.
strawberry फार्मला जाणार आहे
उभं राहा ना, दिसलं पाहिजे ना.
आणि मी लवकर strawberry फार्म मधून strawberry आणि मोठ्या strawberry फोटो काढून परत. सो भेटूया नंतर.
ओके, चालेल.
ओके.
तुला थंडी नाही मग तू स्वेटर कशाला घातलंयस?
तर
हां, ते स्वेट शर्ट कशाला घातलं एवढं जाडं जाडं? थंडी नाही तर?
अरे, आईने घातलंय.
हां, आणि सकाळी बाहेर का पडत नव्हता? थंडी वाजते म्हणून? वाफ कोण घेत होता?
मी.
आणि मग मला सांगतो की इकडे थंडी नाही म्हणून सांगा. जास्त थंडी नाही आहे, बाहेर जायला तुला होत नाही थंडीमध्ये.
थोडीशी आहे.
थोडीशी थंडी आहे.
पण मला बाहेर जायला यायचं.
आता बघूया ना उतरल्यावर.
आज निघालो मॅप्रो गार्डनला. आमच्या हॉटेलपासून अगदी 5 ते 6 किलोमीटरवरच ही जागा आहे. mahabaleshwar ला येऊन मॅप्रो गार्डनला भेट दिली नाही तर मग व्यर्थच.
ही एक उत्तम हँगआउट प्लेस आहे. येथे छान फोटो पॉईंट बनवले आहेत. strawberry फार्म पाहता येतं आपल्याला. खाण्याची उत्तम सोय आहे. मॅप्रोचे उत्कृष्ट प्रोडक्ट देखील तुम्ही इकडे विकत घेऊ शकता. सोबत फुलांच्या वेगवेगळ्या जाती देखील इथे पाहता येतात.
वाव, हे काय आहे का?
बघ, हे सगळे फार्म्स आहेत.
हे पण स्ट्रॉबेरीज होती बघ, काढली आहे ट्रे मध्ये.
बोलो मॅडम, strawberry लेणे काय?
कसे आहेत
कशी?
200 रुपये किलो. ही 220 रुपये किलो.
2 मिनिटं थांब.
हे? अर्धा किलो. हे फ्लॉवर्स येतात पहिले, हे फ्लॉवर्स येतात आणि फ्लॉवर्सच्या नंतर फ्रूट येतात. हे बघ, हे आलेत ना आतमध्ये.
आणि हे बघ.
विचार त्यांना, strawberry कशी येते विचार.
कसे येते.
strawberry ही अगोदर काय करायचं, त्याचं मदर प्लॅन बाहेर येतं, त्याचं इथं रोपं तयार व्हायला करतो आम्ही आणि ती रोपं तयार करून इकडं आणून लावतो. त्याच्यानंतर लावल्यानंतर 15 दिवसाच्या नंतर आम्ही प्लॅस्टिक टाकतो, मल्चिंग पेपर. आणि मल्चिंग पेपर टाकल्यानंतर त्याला थोडीशी हीट लागते आणि हीटमुळं ती झाडं मोठी होत जाते.
मग ती हीट कशी देतात?
आणि ह्या पेपरमुळं थंडी असते ना आमच्याकडं, आणि ती फळं खराब होत नाहीत.
हां
त्यानं माती लागली की फळं खराब होते, त्याला थोडीशी हीट लागते म्हणून पेपर खाली टाकतो. आणि त्याला फवारणी करावं लागते का आता किडा मकोडा असतो त्याची फवारणी करावंच लागते.
तयार व्हायला किती दिवस लागतात?
आपण
strawberry लागण झाल्याच्यानंतर 2 महिन्यानं चालू होत जाते थोडी थोडी थोडी. लाव.
ओढू नको, हात लाव.
फक्त टच कर.
वाव, खूप स्वीट आहे.
ह्या साईडला फोटो काढायचा आहे ना, बस खाली, खाली बस.
काढ बघूया.
हे फळं हातात पकड, हे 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 हां हां घ्या मग.
हे बघ, ते सांगतात ते.
हां, कट कर, कट कर असं. हां चाल, चला आता जा, जेवून जा.
व्हेरी गुड. ये thank you बोल, thank you बोल.
Thank you.
धन्यवाद. हां, लता बर्गी.
का बघूया आणि सांग कशी आहे.
स्वीट आहे आणि थोडीशी आंबट आहे.
खाल्ली ना त्याने.
कशी आहे?
गोड आहे, खूप छान आहे. इथली जी टेस्ट आहे ना ती आपल्याला मुंबईत नाही मिळत फॉर शुअर. स्ट्रॉबेरीची पण आणि ब्लॅकबेरीची पण.
Wow, strawberry biscuit लेके. Strawberry ice cream.
इथे लहान मुलांसाठी देखील ॲक्टिव्हिटीज आहेत.
<laughs> बाय. <laughs> सोडू नको. किती घेतलेस? किती घेतलेस?
खूप घेतली.
मजा आली?
मजा आली. <laughs> मी आता तरी पण मी केलं.
मला पण. 100. बघू किती आहेत. Thank you बोल.
Thank you.
Show me.
Many chocolate.
So many.
यानंतर आम्ही थोडी शॉपिंग करून तिथून निघालो.
तर आता मॅप्रो गार्डनवरून आम्ही निघालो पुढे चीज फॅक्टरीसाठी.
आणि चीज.
सर डिसिजन राईट होता की सकाळीच मॅप्रो गार्डन करणं, कारण का आता इकडे कॉलेजचे पिकनिक वगैरे आले आहेत, त्यामुळे ट्रॅफिक पुन्हा ट्रॅफिक आणि ओव्हरऑल गर्दी वाढली आहे.
पुढचा स्टॉप होता चीज फॅक्टरी. या जागेला आम्ही अंदाजे 6 वर्षापूर्वी आलो होतो. इथला ॲम्बियन्स मला फार आवडला म्हणून मी परत येथे आलो. तूप आणि चीज हे येथे फार छान मिळतात, हा आमचा अनुभव.
यज्ञ कोण आहे?
क्रिश.
हा कृष्ण.
क्रिश.
काय करतो तो?
तू माखन खा.
आणि हो, सोबतच या कॅम्पसमध्ये ब्राउनीज आणि कपकेक्स देखील छान मिळतात.
सो आता लंचमध्ये आम्हाला इथे सिझलर्स सर्व करतायत ते. सो बघूया ते कसे आहे. Let's see. And here is the sizzler. Wow.
तू पण ये ना.
आता मॅप्रो गार्डन वगैरे हे सगळं फिरून आलो आम्ही आणि तिथे भरपूर, आता तुम्ही पाहिलं असेलच, भरपूर खाणं पण झालं. शुगर लोड जरा जास्त झाला, त्यामुळे आम्ही आता लंचला म्हटलं की सँडविचेस घेऊया. त्यामुळे सँडविच घेऊन आम्ही थांबलेलो, पण त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की सिझलर एक आमचं ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल म्हणून त्यांनी आता सिझलर सर्व केला आहे. तर बघूया टेस्ट करून. थोडं स्पायसी आहे पण छान आहे, टेस्टी आहे.
तर आता जेवण झालं सगळं, सिझलर होतं ते पण संपलं. आता इथून पॅकिंग करून पुढच्या डेस्टिनेशनसाठी, पुढचं डेस्टिनेशन लवकरच कळेल नेक्स्ट व्हिडिओमध्येच. ओव्हरऑल इकडे राहण्याचा एक्सपिरियन्स जो होता खूप छान होता.
हे बघा, असं नाही मारायचं.
काय वाटलं तुला? <coughs> काय आवडलं सर्वात?
समोर हा जो लॉन आहे ना, रूम समोरच, तो खूप छान कन्सेप्ट आहे, कारण एकतर फूड आम्ही बाहेर एन्जॉय करू शकलो, वातावरण छान आहे आणि ओव्हरऑल खूप मजा आली त्यामुळे.
हां, तेजा,
मस्त मजा आली. लोकेशन खूप छान आहे mahabaleshwar आणि त्यात थंडी खूप छान अनुभवायला मिळाली.
यज्ञ, काय आवडलं तुला इकडे या जागेचं?
मला फ्राईज नाही आवडलं, पण मला सँडविच आवडलं.
नाही नाही, खाण्याचं नाही, बाकीचं. जागा, हॉटेल कसं वाटलं,
हा ते
रिसॉर्ट कसं आहे?
रूम कसं आहे?
चांगलं आहे, पण मला सगळ्यात बॅडमिंटन आवडलं.
ओके.
आता वेळ झाली होती पुढच्या प्रवासाला निघण्याची, पण यांचं खेळणं थांबतच नव्हतं. Mountain breeze हे हॉटेल आम्हाला खूपच आवडले. येथील फूड, येथील रूम्स, इथली सर्व्हिस सगळं छान होतं. जर तुम्ही mahabaleshwar ला येत आहे तर आम्ही तुम्हाला हे हॉटेल नक्की रेकमेंड करू. चला तर मग निघूया पुढच्या प्रवासाला.
mahabaleshwar चं आपलं पहिलं म्हणजे कवर करण्यामध्ये आपलं फर्स्ट रिसॉर्ट होतं हे.
रिसॉर्टपेक्षा हॉटेल.
तर रिसॉर्टपेक्षा हॉटेल, हां.
हॉटेल.
तर मजा आली छान.
आणि काल आम्ही असेच इव्हिनिंगला काउंट करत होतो की अजूनपर्यंत आपले किती झालेत, तर तो काउंट निघाला
30, 33, 34 ना.
28 झाला, 28.
28. हां,
आणि आज आपण ह्याच्या पुढे अजून आपण 4 करणार आहे, म्हणजे 29,
का 31 झाला?
नाही रे, 33 झाला आपला.
31 झाला.
28 झाली, 29, 28च्या पुढे 5 करणार आपण, त्यातला एक आज झाला.
ते बोललास तू, पण त्यानंतर आपण जे मोजले ना ते 33 झाले ते पाच.
मोजले.
नाही, त्याच्यामध्ये 4 5 हे असे मोजून 33.
हे नाही मोजले.
आता दाखवतो चल.
बघच.